कोंबडी झोप चालली आहे. 2 मिनिटं झोपतो परत उठतो, 2 मिनिटं झोपतो परत उठतो. काय खाल्लं त्याचं तेच नाही आम्हाला कळत आहे.
हे ना हे इतकं नाही व्हायला पाहिजे होतं त्याचं. त्याच्यामुळे हे सगळं बघा कसं आलं खाली.
तेच प्रॉब्लेम चाललाय. प्रॉब्लेम म्हणजे काय त्याला होतंय देव जाणे, पण
याच्यामुळे ते हे तुला जाऊ ना मी बाबूला असं झालं बाबू माझा.
चेहरा बघा कसा झाला तिचा, कंटाळलेली सोनल.
हो ना बाबा. हा 2 मिनिटं काय काय करतो, फक्त उठतो डोळे पुढं.
काय होतंय?
काय ना.
हा
झोप येते.
मग एक वाजला झोप. तुझ्या संध्याकाळी
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता. आणि ब्लॉग स्टार्ट करण्याच्या मेन प्रॉब्लेम हा झाला होता की तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की मी चाललो आहे केळवे रोडला, बट प्रॉब्लेम असं झाला सकाळी कोण उठलं नाही आम्ही आणि मम्मी आणि मी, आम्ही कोणी मम्मी जागी होती पण आम्ही उशिरा झोपल्यामुळे सकाळी कोणीच उठलं नाही आणि कोण जाता झालं नाही, तर कोणीच नाही गेलं.
तिथपर्यंत नजर जाते त्याची. मी उठली होती 4 वाजता झोपले होते सगळे लांब, कोण उठायला तयार नाही.
आणि मग पण प्लॅन चेंज झाला आणि इकडे झालं आहे सगळं वेगळंच. हे बघा इकडे सोनलला घेऊन आलो आम्ही आज, जे काल घेऊन आहे उद्या घेऊन यायचं होतं संडेला ते, तर आज सोनल घरी आली आहे. आज दुपारी आम्ही घेऊन आलो,
हे तशी
नाही दिसत आहे, नाही दिसत आहे बाबा, एवढं लांबून नाही दिसत आहे.
तिचं दाखवतो कसं.
तिथे सोनल आणि मम्मी आता बाबूचा परत त्याचा बेड खोलला आहे आता. आणि रात्र काल सकाळपासून त्याचा कोंबडी झोप चालली आहे. 2 मिनिटं झोपतो परत उठतो, 2 मिनिटं झोपतो परत उठतो. काय खाल्लं त्याचं तेच नाही आम्हाला कळत आहे.
हे ना हे इतकं नाही व्हायला पाहिजे होतं त्याचं. त्याच्यामुळे हे सगळं बघा कसं आलं खाली.
तेच प्रॉब्लेम चाललाय. प्रॉब्लेम म्हणजे काय त्याला होतंय देव जाणे, पण झोपत नाही बरोबर.
याच्यामुळे ते हे
5-5 मिनिटं झोपतोय, 5-5 मिनिटांनी उठतोय.
काय हा काय आलं
काय आलं तर गाईज बाबू आता 5 मिनिटं झोपला आणि आजीने त्याच्या ते मॉप पुसायला काढला आणि करकर आवाज केला, तर त्याने उठला तो परत. आता आलाय तर आता 2 महिने कंप्लीट, तर चेंजेस चालू झाले त्याचे, झोपायच्या पॅटर्नमध्ये झोप चेंज करतोय सगळं. आता रात्रीचं झोपत नाही, आता थोडा वेळाने झोपेल 1 वाजता, ते सकाळी उठेल 5 वाजता.
आता झोपेल आता थोड्या वेळाने. तुम्हाला काय जायचं, त्याला कुठे कामाला जायचं?
परत कामाला जायचं उद्या त्याला.
बाबू ऐक ना बाबू, ऐक मी काय सांगते, हे ऐक ना, हे ऐक मी काय सांगते, तर झोपा झोपी आणि हां मी जाते झोपायला.
हे बघा,
हां मला सकाळी भूर जायचं आहे. हां <laughs> बाबू मला भूर जायचं आहे.
मी पण येऊ, आओ मी पण येऊ,
भूर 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 जाऊ मी, भूर जाऊ, हां भूर जायचं आहे मला.
नको नको.
हां मी भूर जाऊन संध्याकाळी येणार, सकाळी जाऊन, कळलं?
भूर भूर म्हणजे काय विचार, भूर म्हणजे काय?
भूर जाणार, भूर <laughs> भूर म्हणजे तिकडे फिरायला, फिरायला. तू कसं फिरायला गेलेला आजीकडे? आजीकडे गेलेला ना?
आजीकडे गेला फिरायला.
हां तसं मी जाणार आहे, मी जाणार आहे.
काही
काय?
इकडे तुला नाही, तिला बोलतो.
मग नीट बोला, इकडे ये मला तुझ्या नावाने बघ ना. एक एक करतोय तू. मी जाऊ भूर, उद्या भूर जाऊ फिरायला.
चल, एक वाजला रे.
तू कशी जाय गाडीतून भूर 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 भूर.
हो झोपे आता. तू झोपू देतच नाही, झोपतच नाही.
झोपला ना तो, पण तिला झोपला ना तो.
झोपे थांब, पहिले थंड होते दूध त्याचं, ते पाणी थंड होते.
दूध बनवा, चला पटापटा, मी जाते. पाणी बंद केलंस ना माझ्या तिकडे?
काय पाणी चालूच नव्हतं काय?
नाही नाही, हां.
पाणी कुठे चालू होतं?
नाही, पुसलं मी, झालं पुसून माझं. हो बाबू, मी फिरायला जाऊ, बाहेर जाऊ, मी बाहेर जाऊ, जाऊ ना?
इथे बस.
तू राहशील ना?
तर गाईस हे बघा, सोनल आले इथे.
तू राहशील ना? सांग मला. हां, तुला जाऊ ना मी बाबूला.
चेहरा बघा कसा झाला तिचा, कंटाळलेली सोनल.
कशी झालं बाबू माझा, सो ना बाबा. हां, 2 मिनटं गाई गाई करतो फक्त, उठतो डोळे पुढं.
काय होतंय?
काय ना.
हां
झोप येते.
मग एक वाजला, झोपून काय नाही. एक वाजला होते.
आणि इकडे मम्मी आणि आजीचं आणि नातवाचं काय चालू आहे दोघांचं काय ते बोलणं रात्रीच्या 1 वाजता.
नाही म्हणजे जाते, त्याला सांगते ना, सांगून जाते ना सकाळी, पण तो झोपलेला असतो तर.
हो मग बाबांसारखा मागे मागे लागला तुझ्या.
<laughs> नाही, त्यांना घेऊन गेली असते रे, पण पाऊस पण आहे आणि काय मी त्यांना घेऊन जाऊन मी काय ते काय इकडे करणार नाही. आणि आता तर अजिबातच नाही करणार. मग आता बोलू.
नको आता झोपा, बोलू नका काय, झोपा.
बाबा
डोळे जास्त मोठे आहेत तुझे.
बाबा दिसते डोळे
हो
हा का रे बाबू,
दाखव तुला काय ते
फ्लिपकार्टवर.
काय आलं सोन्या?
फ्लिपकार्टवर काय दाखव तुला.
हा जयांश, काय काय आता
काय?
जयांश नाही, जयांश,
काय दाखवू नको मला ते.
खेळायचं काय?
जयांश नाही, जयांश,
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 जयू, जयू, आमचा जयू आहे.
जयांश.
मी जयूच बोलणार आता, मला जयांश पुढे लांब कुठं लांब कुठं. जयू, ये जया, जयू, जया म्हटलं का लगेच जया लेडीज होतं.
काहीच दाखव.
जयू, हा काय काय घेऊ?
82 256 GB bank
हा घेऊ, थांब. हा शी करतोय ना तू, जरा जरा शी करत राहतोस बाबू, काय करणार तुझं?
Axis bank 5000 cashback, डायरेक्ट 77,000 होता.
हो
एक्सचेंज ऑफर केला, अप्लाय,
खेळायचं रात्रीचं इकडे आल्यानंतर.
कन्फर्म.
हां, तिथे झोपायचंच ना आजीकडे त्या.
68,000. 9,000 रुपये तुझ्या फोनची प्राईस आहे,
चला ते दूध पाजा आणि झोपा, चला
कोणती कोणती?
तुझ्या फोनची.
माझ्या फोनची काय बोलतो?
चल.
9,000, अप टू 9,000.
त्यांना कसं समजलं माझ्या फोनचा?
हे काय मोबाईल
त्यांना कसं माझा फोन मध्ये यायचा? फ्लिपकार्टवर कसं कळलं?
कळतं सगळं, कळतं तुझा फोन कुठला आहे ते सगळं कळतं.
असं नाही करायचं, लागेल ना.
तर गाईस आमचं प्लॅनिंग चाललं आहे आयफोन 17 घ्यायचा.
माझं नाही.
हिचा नाही, माझं चाललं बघूया, कारण की काही व्हिडिओ क्वालिटी खूप फरक पडतो म्हणून, बाकी काय नाही.
त्याचं
खूप झोप येते, झोपायचं नाही.
82 900.
हां,
हे तुम्ही सगळी लाईट लावून ठेवले.
तेच बघूया, घेतला जमला तर घेऊ, नाहीतर आहे मम्मीचा फोन, मम्मीच्या फोनने शूट करू.
हम्म.
मम्मीचा फोन मी कसा वापरणार, नाही तर मला अँड्रॉइडच घ्यावं लागेल नवीन. बरोबर, अँड्रॉइडमध्येच नवीन घ्यावं लागेल. कॅमेरा क्वालिटी ह्याची चांगली आहे ना म्हणून, बाकी काय नाही.
काय ते?
आयफोनची प्रॉब्लेम तो आहे.
ए ए ए
तो फोन देऊन किती होतं?
माझा फोन देऊन नाही, माझा मी तो ह्याचा देणार आहे, रेडमी नोट 8 प्रो आहे ना, वरती पडला तो, तो 3000 रुपये मायनस होतो.
बाबू मस्ती करत होता नुसता.
बस
बा पाय थंड होणार, हात हात थंड होणार.
आणि जर माझा फोन देऊन केला ते महिने माझा फोन देऊन नाही बघितला मी किती मायनस होतो.
इथं पण बघ ना, म्हणजे आपल्याला अंदाज
कर नाही तर बस माझ्या टाईम नाही
कसं करू मग? तुझं कसं समजेल नाही कसं येतं ना हे.
हो बाबू.
तेच गाईज चाललाय विचार, बघूया सम बसतो का. प्राईस बजेटच्या ओव्हर जाते त्यामुळे बाकी काय नाही. आणि आता कसं बाबूचा पण खर्च आहे, त्यामुळे आम्ही थोडासा विचार करून करतो जे काय करायचं ते.
बाबा
फोन तर भरपूर चांगला आहे, डायरेक्ट 256 GB 82,000ला आहे. कारण की आधीचे जे आयफोन 16 होते ते 256 GB 90,000पासून चालू होते, आणि हा पहिलाच ह्याच्यामध्ये 83,000ला केला आहे.
हे हे पण जायचं. पप्पाने एसी चालू केली.
आणि नंतरचा जो कार्ड डिस्काउंट लावला
मी जाऊ, मी जाऊ,
ते काय असतं?
ICICIचा तो 5,000चा आहे.
ते काय असतं?
मी झोपून जाते, मी
हां,
ते काय
जाऊ ना.
लटकवायला गळ्यात घालून.
असं असतं?
काय बाबा, झोपायचं नाही आहे, 1 वाजलाय,
आपल्या पण नाही असं.
आपल्या पण आयफोन आहे ना तो बाबा, पडला तर माहिती आहे ना कितीला पडतो, मग 21,000ची बॅग.
झोपायचं ना, नाही झोपायचं. काय
कसं येतं मग आयफोन?
काय आलं तुला? लगेच रडायला येतं, आता हसता हसता रडतो तू.
मग काय सॅमसंग घेता? सॅमसंग.
हे डायपर घालायचं काय करायचं?
चांगला कॅमेरा बघा.
डायपर घालायचं का?
तुझ्या बहिणीच्या ह्याच्यात व्हिडिओ आपण बनवले तर आठवतं ना तुला?
चांगला.
कसं आलं मग? बघितलं नाही तो व्हिडिओ? बघ तू पहिले व्हिडिओ, क्वालिटी बघ कशी वाटते ती, तूच बघ ना, इम्प्रोव्हायझेशन कळेल तुला ना त्यावरूनच.
अच्छा,
बाबू
ते किती आहे ते? 190चं ते 3 स्पून घातलं तर 150 होतं का 120 होतं?
120.
120 होतं ना, बस होईल 120 त्याला.
क्वालिटी बघ. हां, आपल्या फोनपेक्षा क्वालिटी बेटर आहे ना.
बाटल्या विसरल्या त्या चांगल्या.
मम्मी इथे झोपवायचे प्रयत्न करते पण झोपत नाही बाबू.
नाही झोपत आहे, बघ ना, सगळीकडे बघतो टुकूर टुकूर
आज सगळीकडे बघतोय टुकूर टुकूर आहे बघा, टुकूर टुकूर बघणं चाललं तुझं.
आणि जीभ बाहेर काढतो सारखी. दूध पाहिजे त्याला.
तर चला, प्लॅनिंग तर चालली आहे फोन घ्यायची, बघूया. तर आजचा व्लॉग मी जास्त मोठा नाही करताय आणि बाबू झोपत नाही, त्याला झोपवायचा प्रयत्न करतो आम्ही. तर चला, इथपर्यंत व्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि जर फेसबुकवर बघता तर फॉलो करायला विसरू नका.
चल, मी पण जाते झोपायला.
तर चला, बाय, गुड नाईट.
गुड नाईट. हां, आणि आपल्या.